दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण झाल्यास नेतृत्व कुणाकडे जाणार? शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना याबाबत प्रश्न विचारण्यात आले. विलिनीकरणाची चर्चा होत असली तरी कोणत्या पक्षाचे कोणत्या पक्षात विलिनीकरण याचा खुलासा झाला पाहिजे असं तटकरे यांनी म्हटलंय. तर आम्ही NDA मध्ये आहोत आणि या निर्णयाशी ज्यांची अनुकूलता असेल त्यांनी त्याबाबत विचार करायचा आहे असंही तटकरेंनी स्पष्ट केलंय. दरम्यान विलिनीकरणाबाबत चर्चा झाली होती हे अजितदादांची शपथ घेऊन सांगतो असं शशिकांत शिंदेंनी म्हटलं होतं आणि त्यावरती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उत्तर दिलंय.
विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मी शिंदे साहेबांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्याच्याबद्दल बिलकुल बोलत नाही, पण इतर सहकाऱ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या बारामतीमध्ये अंत्यसंस्कार होण्यापूर्वीच देण्याची त्यांनी सुरुवात केली. मला एवढंच विचारायचं की विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, याचा जर काय खुलासा किंवा याची माहिती, कारण काल शिंदे साहेबांनी एकदम भावनिक होऊन शपथ घेऊन वक्तव्य केलं, त्याच्यामुळे जर काय कळलं तर नक्की त्या बाबतीमध्ये मला बोलता येईल.
दरम्यान तटकरे यांच्या या विधानानंतर अनेक प्रश्न उपस्थित होतात. शरद पवारांच्या पक्षाचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण होणार का? सुनेत्रा पवारांचं नेतृत्व शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना मान्य करावं लागेल का? शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना सुनेत्रा पवारांना नेत्या म्हणून स्वीकारावं लागेल? विलिनीकरण झाल्यास शरद पवारांना NDA मध्ये यावं लागणार का? आणि याविषयी आपण सविस्तर बोलूया. Pudhari Newsचे संपादक प्रसन्न जोशी सर सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. प्रसन्न सर, आज अत्यंत महत्त्वपूर्ण असं हे विधान सुनील तटकरे यांच्याकडनं आलं, ज्यावरनं उपस्थित होणारे सगळे प्रश्न आहेत आणि अर्थातच या सगळ्याचा अर्थ काढावा लागणार आहे.
गुरुप्रसाद, याचा अर्थ संकेतच समजून घ्यायला पाहिजे, बिटवीन the line समजून घ्यायला पाहिजे.
हो.
गेल्या काही दिवसांपासून म्हणजे अजित पवारांच्या दुर्दैवी अपघाती निधनानंतर सारखा शब्द येत होता एकत्रीकरण, पण हा कॉमन सेन्सचा भाग आहे की पक्ष एकत्र येणार म्हणजे काय तुतारी आणि घड्याळ एकाच वेळी अस्तित्वात असणार आहेत का, तर असं होणार नाही. याचा अर्थ असा होता की कुठलं तरी एक चिन्ह आणि पक्ष दुसऱ्या कुठल्या तरी चिन्ह आणि पक्षात विलीन होणार. आता कॉमन सेन्स हेच सांगतो की जर का सत्ताधारी घड्याळ पार्टीचं राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जर का अजित पवार तेवढ्या एका कारणासाठी सत्ता सोडून पक्ष सोडून भाजपसोबत महायुतीत गेले असतील आणि जर का मूळ चिन्हच जर का अजित पवारांकडे असेल तर स्वाभाविकरित्या तुतारी आणि राष्ट्रवादी विलीन होणार घड्याळ असणाऱ्या राष्ट्रवादीमध्ये. आणि एकदा हे जर का मान्य असेल तर म्हणून तटकरेंच्या बोलण्याची आपल्याला संगती लागते, ज्यात ते असं विचारतात की कोणता पक्ष कोणत्या पार्टीत विलीन होणार, हा अतिशय महत्वाचा सूचक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे, ज्याचा पुढचा अर्थ गुरु आपण प्रेक्षकांसाठी असा काढू शकतो की तटकरे असं सुचवतायत की जर का आमच्यात यायचं असेल तर आता आपल्याला ही उत्तरं द्यावी लागतील की आताच्या तटकरेंच्या राष्ट्रवादीच्या सर्वेसर्वा त्या अर्थानं कोण आहेत, तर त्या सुनेत्रा पवार आहेत, त्या उपमुख्यमंत्री आहेत, त्या गटनेत्या आहेत, त्या आमदार होऊ घातलेल्या आहेत आणि या क्षणी पक्षाचे निर्णय त्या घेत आहेत हे मानायला काहीच हरकत नाही. असं असताना याचा अर्थ असा होतो, धाडसी विधान करायचं झालं तर शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील, शशिकांत शिंदे ही सगळी जी तुतारी चिन्ह असलेल्या राष्ट्रवादीची नेते मंडळी आहेत ही सगळी सुनेत्रा अजित पवारांचं नेतृत्व मानणार का, असा तो अर्थ तटकरेंच्या बोलण्यातून प्रतीत होतो. याचाच अर्थ असा आहे, तुम्हाला आमच्याकडे यायचंच असेल, विलिनीकरणासाठी तुम्ही आग्रहीच असाल तर नेतृत्व सुनेत्रा पवारांचं असेल. आणि या गेल्या काही काळातल्या घडामोडी पाहता हेच एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न झालेला आहे की आता जर का तुम्हाला काही बोलायचं असेल, काही करायचं असेल, यापुढे सुद्धा राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी काहीच प्रत्यवाय नाहीये. आपल्याला कल्पना आहे अजित पवार गेल्यानंतरच्या काही दिवसांमध्ये पार्थ पवार हे शरद पवारांना भेटायला गेले होते आणि त्यांनी असं म्हटल्याची बातमी आपल्याकडे आली होती की विलिनीकरणासाठी आम्ही तयार आहोत, पण म्हणजे काय तर तुम्ही आमच्यात विलीन व्हायचं आहे, तो त्याचा अर्थ आहे आणि ते आता तटकरेंच्या बोलण्यामुळे स्पष्ट होत आहे. गुरु
सर, आणि याचा दुसरा भाग असाही काढायचा की सुनील तटकरे जे म्हणतात त्यानुसार एनडीएचा आम्ही भाग आहोत, आम्ही एनडीएचा भाग राहणार आहोत आणि शरद पवारांची तयारी आहे का एनडीए सोबत येण्याची, तर विलिनीकरण होऊ शकेल.
अगदी आपण जर का आज आणखी एक बातमी गुरुप्रसाद आपण चालवली होती की जर का हे विलिनीकरण झालं तर काय होईल, त्याच्यामध्ये आपण वाटणी अशी जी काही बातम्या सूत्रांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आल्या त्या अशा होत्या की सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील, जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष होतील, महाराष्ट्र पातळीला अजित पवार सर्वेसर्वा असतील, केंद्र पातळीला पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार असतील, रोहित पवारांकडे राज्यमंत्रीपद असेल आणि अमोल कोल्हे हे प्रदेशाध्यक्ष असतील, जयंत पाटील कॅबिनेट मंत्री असतील. आता प्रश्न असा होतोय की हे सत्तेपद कोणामध्ये देणार? आता काय काँग्रेसची महाविकास आघाडीची सत्ता नाहीये आणि मवियामधील काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची एकत्रित आकडा हा बहुमताच्या जवळ जाणारा सुद्धा नाहीये. मग एकच कॉमन सेन्सचं कन्क्लुजन उरतं ते असं की शरद पवारांची राष्ट्रवादी म्हणजे तुतारी चिन्हाची राष्ट्रवादी ही घड्याळ चिन्हाच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आणि मग ही सत्तेचं वाटप होणार. म्हणजे काय होणार, सुप्रिया सुळे भाजप शासित एनडीएच्या केंद्र शासनामध्ये मंत्री होणार. म्हणजे काय होणार, महाराष्ट्रातल्या भाजप प्रणित महायुतीमध्ये जयंत पाटील कॅबिनेट, रोहित पवार राज्यमंत्री अशा प्रकारची ही रचना होणार, हे त्याच्यात अध्याहृत आहे. आणि म्हणूनच तटकरे जेव्हा म्हणतात की कोणता पक्ष कोणत्या पक्षात विलीन होणार आहे, याचाच अर्थ ते असा प्रश्न विचारतात इनडायरेक्टली की तुम्हाला सुनेत्रा पवारांचं नेतृत्व मान्य आहे का? आणि त्याहून थोडा श्लेष काढायचाच म्हटला तर एका अर्थानं ते असंही म्हणतात की तुम्हाला माझं नेतृत्व मान्य आहे का, कारण प्रदेशाध्यक्ष तटकरे आहेत. त्यामुळे अगदीच जर का थोडंसं वाढीव सांगायचं झालं तर सुनेत्रा पवार पक्षाच्या सर्वेसर्वा आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरेंचं नेतृत्व शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील या मंडळींना मान्य आहे का, असा त्यांच्या बोलण्याचा अर्थ निघतो.
अगदी, त्यामुळे आता हा एक प्रकारे प्रश्नच तटकरे यांनी आपल्या या विधानातनं केलेला आहे. धन्यवाद प्रसन्न सर या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी.